शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा.
प्रभू श्रीराम मांसाहारी होते, जितेंद्र आव्हाडांच्या दाव्यानं वाद.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम.
वादंगानंतरही आव्हाड विधानावर ठाम.
मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही.
प्रभू श्रीरामाच्या जेवणावरून वाद. प्रभू श्रीराम मांसाहारी होते असं विधान मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलं आणि एकच वाद निर्माण झाला.
राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
आव्हाडांच्या या विधानामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपला आयतं कोलीत मिळालं. आव्हाडांविरोधात राज्यभरात आंदोलनं सुरू झाली. घाटकोपरमध्ये भाजप आमदार राम कदम यांनी आंदोलन केलं तर आव्हाडांना पुण्यात फिरू देणार नाही असा इशारा देत भाजपनं पुण्यात आंदोलन केलं. ठाण्यात तर आव्हाडांविरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटानं आंदोलन केलं. गुन्हा दाखल झाला नाही तर पोलीस स्टेशन समोर महाआरती करण्याचा इशारा दिला. तर भाजप आमदार नितेश राणेंनी आपल्या खास शैलीत आव्हाडांना टोला लगावला.
असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा. आणि पुरावा द्यायचा जमत नसेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितोद्दीन बदलून त्यांनी मुंब्रामध्ये कुठला तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं.
एकीकडे आव्हाडांविरोधात भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत असताना साधू महंतही आव्हाडांविरोधात आक्रमक होताना दिसले.
अत्यंत मूर्खपणाचं विधान आहे. वाल्मिकी रामायणापासून कुठल्याही चौदा रामायणामध्ये प्रभू रामचंद्र मांसाहारी होते याचा उल्लेख नाही. उलट फलमूल शिनव दांतो तापसो ब्रह्मचारिणो, प्रभू रामचंद्र फलमूल कंदमूल खाऊन ब्रह्मचर्य धारण करून चौदा वर्ष त्या ठिकाणी राहिलेत असा उल्लेख येत असताना आज अयोध्येच्या संदर्भामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये राममय वातावरण झालं असताना राक्षसांना जसा त्रास होतो त्याच पद्धतीचा त्रास Jitendra Awhad यांना होतोय.
आता इतका वाद झाल्यानंतर आव्हाड शब्द मागे घेतील किंवा माफी मागतील असं वाटत होतं, मात्र आव्हाडांनी आपल्या विधानावर ठाम असल्याचं म्हटलं.
कधीही मी इतिहासाचा विपर्यास्त करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही. पण काल जे मी बोललो ते उघात बोलून गेलो. वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय. आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उपलब्ध आहे. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
वादग्रस्त विधान करण्याची जितेंद्र आव्हाडांची ही पहिलीच वेळ नाहीये. आता प्रभू श्रीरामाबद्दलच्या या विधानानं त्यात आणखी एकाची भर पडली आहे.
अयोध्येत प्रभू रामचंद्राच्या मंदिराची लोकार्पणाची जय्यत तयारी सुरू आहे. त्याचवेळी Jitendra Awhad यांनी प्रभू रामचंद्र हे मांसाहारी असल्याचं विधान केलं आणि यामुळे नवा वाद निर्माण झाला. आव्हाडांचं विधान योग्य की अयोग्य हा मुद्दा जरी होत असला तरी भाजपसह हिंदुत्व संघटनांना मात्र आव्हाडांनी आयताच फुलटॉस दिला हे मात्र नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, शिर्डी.